हॅलो नमस्कार. तर कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
किती मोठे डोंगर येते.
तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो.
कुठल्या एरियात आहेत ना मग हे? हा,
तर हा आहे नाशिकचा रस्ता. किती पहाडीतून रस्ता आहे बघा.
संगमनेर.
खूप मोठे मोठे म्हणजे पहाडी भाग, जो डोंगराळ भाग आपण म्हणतो ना, तो इकडे जास्त असावा, कारण दिसच तर तसंच आहे.
इकडे संगमनेर आहे. फुलं किती छान दिसायत रस्त्याची.
कारण खरंच खूप मोठे मोठे जे डोंगर आहेत ना, ते इकडे आहेत बघा.
लयच उंच आहेत खरंच ना.
हे आपल्याला कॅमेऱ्यात जरी छोटे वाटत असले ना, तर खूप म्हणजे खूप उंच आहेत हे डोंगर. जसे की आपण पुण्यामध्ये ज्या पंचवीस तीस मजली बिल्डिंग बघ बघतो ना आपण, त्यापेक्षाही दुप्पट उंच येतात हे.
फुलं लय मस्त आलेत रस्त्यात. ते काचातून दिसाना पण इकडे बाहेरून इकडे साईडला झालाय.
दुप्पट म्हणजे त्याच्यापेक्षा मला वाटतं अजून तिप्पटसुद्धा येऊ शकतात, एवढे उंच हे डोंगर आहेत.
समोरचाच तेवढा दिसतोय.
ट्रॅक्टर होतं नामदेव बोलकून ते
तर हा जो रस्ता आहे ना, तो एकदम पहाडीमधला रस्ता आहे. आणि ही बस बघा पुढे मुलांची कुठंतरी सहल जात आहे. ह्या सहलीमधले मुलं जी आहेत ना, एवढे बोलतायत ना बसमधून, म्हणजे बाहेर थोडासा हात काढतात, ठीक आहे, हात थोडासा काढतात, पण बसमधूनच मागच्या ज्या गाड्या आहेत त्यांना टाटा करतात, अशा हाताने खानाखुणा करून बोलतात.
वाटत दिसना, वाटत दिसून ते घाट लागलं. <laughs> किती डोंगर आहे, धुक्यानं दिसना पण तेवढा डोंगर हा. इकडं आले.
आणि मुलांचा तर उत्साह असतो ना, त्या उत्साहामध्ये ते एवढं बोलून जातात. नसता कुणी कुणाला एवढं बोलत नाही आहेत.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत सात, पावणे आठ वाजलेले आहेत. तर आम्ही आलेलो आहोत पेट्रोल पंपावर. तर पेट्रोल पंपावर आम्ही जात आहोत, का आलेलो आहोत सकाळी सकाळी? तर आम्ही जात आहोत नाशिकला, लग्न आहे आणि तिथं लग्न वगैरे झाल्यावर बघू जर आपल्या सप्तशृंगी गडावर आणि त्र्यंबकेश्वर इथे जाणं होतंय का कसं. तर जायची तर इच्छा आहे, पण आता माहीत नाही जाणं होईल न होईल. तर जर गेलो तर तिथलं सुद्धा दर्शन तुम्हाला नक्की देईल. तर चला भेटूया मग नंतर आपण तिथं गेल्याच्या नंतर. नाशिकला जाण्याचा किती दिवसांनी योग आलेला आहे. तसामध्ये भावाचं लग्न पण नाशिकलाच झालं होतं, पण काय झालेलं ना, लग्न झालं तेव्हा लग्नाच्या गटमटीत घाई गडबडीमध्ये कुठेही जाणं होत नाही आपल्याला. आणि नाशिकला मी आले होते कधी, माझं लग्न झालं त्यावेळेस, जे की माझ्या लग्नाला एकच महिना झाला होता त्यावेळेस मी आले होते. त्यावेळेस सप्तशृंगी देवीचं दर्शन वगैरे झालं होतं. आणि आता पण इच्छा आहे दर्शन घ्यायची, तर बघूया आता जाणं होतंय नाही होतंय. सकाळचं वातावरण आहे, धुकं पडलेलं आहे बाहेर, भरपूर धुकं आहे आणि आता थोडंसं कमी झालेलं आहे. रस्ता खूप म्हणजे खूप हे झालेला होता, म्हणजे धुक्यानं दाटलेला होता. जसं की रस्त्यामध्ये आपण म्हणतो ना धुकं दाटलेलं आहे, तसं झालेलं होतं. पण आता बऱ्यापैकी सगळं क्लिअर झालेलं आहे, तरी पण थोडं थोडं दिसतंय बाहेर. तर आम्ही आलेलो आहोत डोंगरगाव काय डोंगर बाबा हॉटेलमध्ये, नाशिकच्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि तिथे नाश्ता करायला थांबलेलो आहोत.
डोंगर धाबा.
तर नाश्त्यामध्ये हा डोसा मागवलेला आहे. हा डोसा आतून कसा आहे, आतून बघा ह्याला मसाला लावलेला आहे आणि ही जी चटणी आहे ती बटाट्याची आहे आणि ही नारळाची चटणी असावी बहुतेक, खाल्ली नाही अजून. आणि ही आहे शेवग्याची आमटी. तर
छान आहे.
खाऊन बघा हो, टेस्ट कशी सांगा.
हम्म. एकच नंबर.
चांगली आहे ना? एक नंबर आहे ना? ओके, ए तू खाऊन बघ नामदेव.
हम्म. छान आहे, छान आहे.
छान आहे, छान आहे. खायच्या आधीच का?
हम्म.
छान हसायला नामदेव, छान दिसायला पण. नवीन ड्रेस घातले दोघांनी, छान दिसायला.
हम्म. चटणी पातळ. त्याला म्हणा घटकर ना हम्म, छान आहे.
मस्त आहे का रे?
तर आम्ही इथं लग्नासाठी आलो होतो. तर लग्न वगैरे झालेलं आहे.
असे नाईन्टी प्लेअर लोक होते इथं, नाईन्टी प्लेअर.
लग्नातला मी कुठलाही व्हिडिओ किंवा फोटो वगैरे असं काहीही घेतलेलं नाही आहे, कारण पाहुण्यामध्ये फोटो काढीत बसणं वगैरे काही मला एवढं विशेष नाही वाटत.
काय की झाला अय्यो
तर ठीक आहे, आणि कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, त्यामुळे मी नाही घेतलेलं ते. आणि इथं लग्न वगैरे लागलेलं आहे, जेवण वगैरे सुद्धा झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत त्र्यंबकेश्वरला. तर त्र्यंबकेश्वर इथून किती दूर आहे?
मोबाईल
नाही ते काय बोर्ड लावायला लागतंय.
जास्तीचं दूर नाही आहे. हे बघा, हा डोंगर मी बघते, ह्या डोंगरासाठी ही जी शूटिंग आहे ती मी चालू केलेली आहे.
या टायमाला जे भेटत नाही ते सोलापूरवाणी खेळ आहे. सकाळ दस मिनिटात एकदा ते एकच टेम्पो येतो.
पण काय करणार ना, तो डोंगर मला जसा पाहिजे तसा याच्यात कॅप्चरच होत नाही आहे.
असा धंदा केल्यावर करते ते.
फक्त रस्त्याची झाडं वगैरे आहेत ना, ते ह्यामध्ये कॅप्चर होतात आणि हे मध्ये मध्ये आलं ना तो काहीच दिसत नाही.
त्याच्याकडे म्हणजे त्याला चार पाच टेम्पो असले तर रिझर्व राहते, म्हणजे याचे चार पाच टेम्पो घेते आपण, मग त्याला ते पैसे ते मला देतात पण डोंगरे डोंगरे
जिथे वाटतं ना लगेच आपण कॅप्चर करावं त्याला, तिथे पण तो नाही होत.
झाड मधात दिसते,
तर असं खूप मोठा डोंगर आहे हा, म्हणजे एक भरपूर सांग न सांगण्या इतका उंच दिसतो हा.
व्हिडिओच नाही निघला.
मी खूप दिवसांनी बघितलेला आहे, कारण लग्न झालं त्यावेळेस मी आलते तर इकडं नव्हते आले, मी वणीच्या देवीच्या दर्शनाला आले होते.
लय मोठा आहे. आम्ही नाशिकला आलेलो आहोत आणि नाशिकचं लग्न वगैरे झालेलं आहे आणि आता जात आहोत आम्ही त्र्यंबकेश्वरला.
दिंडोरीच्या पोट थांब ना, तिथे गेल्यावर काढणार नंतर आधी येताना पहिले इथलं हो.
हा दिंडोरीचा मठ आहे, इथून आम्ही चाललो आहोत. येता वेळेस झालं दर्शन तर करून येऊ आणि तुम्हाला पण दाखवू.
तर तो जो दिंडोरीचा मठ आहे ना, तिथून जाताना मी थोडीशी क्लिप घेतली, ते खूप चांगलं झालं, कारण माझं कुठं म्हणजे कुठंच जाणं झालेलं नाही आहे. इथे आलेलो आहोत आम्ही त्र्यंबकेश्वरच्या परिसरामध्ये.
हा पार्किंग एरिया आहे आणि इकडे दर्शन घेण्यासाठी
तर इथं गाडी वगैरे वगैरे पार्किंग केलेली आहे. इथे इंट्रन्सची जी फी आहे ती वेगळी आहे आणि जी पार्किंगची फी आहे ती वेगळी आहे.
जायचं आहे.
इथं दोन जाग्यावर गाडीला फी घेतात, म्हणजे जी पार्किंग फी आहे ती घेतात आणि जी इंटरेस्ट फी आहे ती पण घेतात, म्हणजे जी एंट्री करतो ना आपण ती पण घेतात.
चालूच ना, जाऊ दे. ते अरे ते घोड्याची नाल आहे. नाही नाही, घोड्याची नाल आहे ती मी टीव्हीत बघितलं, टीव्हीत बघितलेलं.
तर असं इथे खूप प्रकारचे विक्रीसाठी घोड्याची नाल म्हणतात ती आहे, कमळगट्टे आहेत आणि सपाटी काच्या सगळ्या वस्तू आहेत, लाकडीसुद्धा वस्तू आहेत आणि मार्बलच्या सुद्धा आहेत.
ही नाल दरवाजाला बांधतात नामदेव.
तर असो, इथं आम्ही बारीला लागलेलो आहोत. खूप गर्दी आहे इथे. आपल्याला इथे सुरुवातीला दिसणार नाही तुम्हाला, पण मी थोडीशीच कॅप्चर केलेली आहे, कारण इथे दर्शनासाठी पूर्ण वेळ जो आहे ना एक दोन चार तास गेलेले आहेत आमचे. दोन चार तास नाही, कंपल्सरी मला वाटतं पाच तास केलेले आहेत, कारण साडेचार वाजल्यापासून दहा इथे वाजलेले होते आम्हाला. तर इथे एक हे आठच्या वेळेचा व्हिडिओ आहे बघा. तर आठ वाजता इथं हे जे लाईव्ह दर्शन दाखवत होते त्या दर्शनाच्या नंतर इथं आठच्या नंतर थोडी थोडी यांनी काय केलेली आहे, पूजा जी आहे ती लाईव्ह दाखवलेली आहे. आणि नंतर जी सायंकाळची पूजा आहे ना ती चालू केलेली आहे. ती पूजा एक तासभर चाललेली आहे आणि एक तासाच्या नंतर इथे आरती सुरू झालेली आहे. तर हे बघा, हे पूजा करते वेळेस इथे काय काय करतात, हे सर्व जी साहित्य आहे ते काढून घेतात. याच्यावरती हा जो मुखवटा आहे बसवलेला तो काढलेला आहे आणि जो पण श्रृंगार आहे तो सुद्धा तो काढून घेत आहेत. आणि त्याच्या खाली एक थाळीसारखं बसवलेलं आहे बघा, दाखवते तुमच्या थोडंसं पुढच्या क्लिपमध्ये दाखवते थोडंसं. हे बघा, इथं पाणी काढत आहेत थोडंसं. तर इथं सर्व जी क्लिनिंग म्हणजे ती मूर्तीची जी क्लिनिंग आहे ती केलेली आहे ह्यांनी. आणि इथे पूजेचं जी तयारी आहे ती चालू आहे. आणि हा एकदम इंट्रस्ट मधलं जे मंदिर आहे ना तिथल्या इंट्रस्टचा हा परिसर आहे. इथे एक झाड आहे बघा, कशाचं झाड आहे मला ते ओळखू नाही आलेले. आणि इथे आम्ही एकदम समोर जी म्हणजे दरवाजा आहे ना त्याच्यात जवळ आलेलो आहोत. एकदम तिथं आता आरतीची तयारी चालू होते, तिथं आम्ही उभे आहोत. आणि हे बघा, हे जे डोर दिसते ना हे मेन डोर आहे. इथून आपण एक चार दरवाजे आहेत मध्ये अजून पण जायला, तिथून आपलं दर्शन होतं.
दिसतंय का गाईचं?
बाबे देखी रुल्लू
अरे बापरे, लयच गर्द आहे मध्ये तर.
पोरं डाऊनच रे.
दिसलं का पाणी तुम्हाला?
दिसतंय की
कसं वाहत आहे कळकळ?
समोर गेले हे करू.
तर चला, इथं आमचे दर्शन वगैरे झालेले आहेत. हा जो आहे तो बाहेरचा परिसर आहे. खूप छान परिसर आहे, मोकळं वातावरण आहे आणि मंदिरसुद्धा खूप भव्य प्रकारचं आहे. मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे, इथलं दर्शनसुद्धा पहिल्यांदा घेतलेलं आहे. तर चला, मी ते व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.